हाय फ्रेंड, तर आता आम्ही शेवाची भाजी करत आहे. दुधाची शेवभाजी आहे. हे बघा, याच्यात कांदा, मिरच्या आणि जिरं टाकलं आहे. आता टमाटर टाकला आहे. हे बघा, याच्यात टमाटर टाकलं आहे.
झालं. मीठ मग.
आता मीठ टाकत आहे. आता मीठ टाकलं आहे, हळद थोडीशी. आता धने पावडर टाकत आहे. माझे मिस्टर करत आहेत भाजी.
या फ्रेंड्स, आपण खायला राजस्थानी डिश आहे. वातावरण थंड आहे म्हणून आपल्याला खाऊ वाटत.
बघा, याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. फ्रेंड्स, लाईट गेली आहे आणि या भाजीमध्ये आता दोन कप दूध टाकलं आहे. लाईटच गेली आहे फ्रेंड्स.
ऐकून
हे बघा फ्रेंड्स, पप्पाने बॅटरी आणली आहे. हे बघा, हे बघा, आता शेव टाकत आहे. तर हे बघा फ्रेंड्स, भाजी रेडी झाली आहे. त्याला वाफू घालायसाठी ठेवलं आहे थोडं. हे बघा फ्रेंड्स, आता वाफली आहे. आता कोथिंबीर टाकत आहे. बघा फ्रेंड्स, आमचं भाजी ते रेडी झाली आहे. लाईट गेली आहे. आम्ही जेवायला बसलो आहोत. हे बघा, आई, पप्पा, आद्विक झोपला आहे. मग हे माझे मिस्टर. पप्पा, भाजी कशी झाली?
सुपर.
आई?
एक नंबर.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.